शनिवार आठ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. मार्क लिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. प्रेषित येशूजवळ जमा झाले आणि आपण जे जे केले आणि जे जे शिकवले ते सर्व त्याने त्याला सांगितले. तेव्हा तो त्यांना म्हणाला, तुम्ही रानात एकांती चला आणि थोडा विसावा घ्या, कारण तेथे पुष्कळ लोक येत जात असल्यामुळे त्यांस जेवावयास देखील सवड लागेना. तेव्हा ते मचव्यातून पलीकडे रानात एकांती गेले. लोकांनी त्यांस निघताना पाहिले आणि पुष्कळ जणांनी त्यांना ओळखले आणि तेथला तेथल्या सर्व गावांतून लोक पायीच निघाले आणि धावत जाऊन त्यांच्या अगोदर तिकडे पोचले. येशू मचव्यातून उतरला तेव्हा त्याने लोकांचा मोठा समुदाय पाहिला. ते तर मेंढपाळ नसलेल्या मेंढरासारखे होते. म्हणून त्याला त्यांचा कळवळा आला आणि तो त्यांस बऱ्या गोष्टींविषयी शिक्षण देऊ लागला. चिंतन. प्रभू येशूला आपल्या शिष्यांची काळजी होती, म्हणून प्रेषित कार्यावरून परतल्यानंतर आपल्या थकलेल्या शिष्यांना प्रभू येशू सांगतो, तुम्ही रानात एकांती चला व थोडा विसावा घ्या. प्रभू येशूही थकलेला असेल तरीही त्याने आपल्याबरोबर सेवा करणाऱ्या शिष्यांना विसावा घेण्याचे आवाहन केले. ह्या देवाणघेवाणी दरम्यान प्रभू येशू किती करुणाकर व काळजीवाहू मेंढपाळ आहे हे आपणास दिसून येते. आपला अधिकार गाजवून इतरांना कामाला लावणारा असा मेंढपाळ तो नव्हता. मेंढपाळ म्हणून प्रभू येशू हा आजच्या सर्व वचनांमधून विशेषतः स्तोत्रवाचनाचा मुख्य विषय आहे. स्तोत्रवाचन आपणास प्रभू येशू ठाई सबळ होण्यास मदत करते आणि आपले मेंढपाळ म्हणून प्रभू येशू आपणास संतपणाच्या ओघाकडे नेते आणि आपला जीव ताजातवाना करतो. माझ्या आयुष्याचे सर्व दिवस मला कल्याण आणि दया ही लाभतील. परमेश्वराच्या घरात मी चिरकाळ राहील. आजचे पहिले वाचन आपणास सांगते की येशूचे नाव पत्का पत्करणाऱ्या ओठाचे फळ असा स्तुती स्तुतीचा यज्ञ आपण येशूद्वारे देवाला नित्य अर्पण करावा. जेव्हा आपण प्रभू येशूला आपला मेंढपाळ म्हणून स्वीकारतो व त्याच्या आज्ञेनुसार वागतो तेव्हा आपली आराधना अर्थपूर्ण असते.